नमस्कार दर्शकांनो, Samarth Marathi News मध्ये आपलं स्वागत आहे. आज सर्व महाराष्ट्रात दसऱ्या निमित्तानं प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. आज आपण बार्शी येथे माळेगल्ली समाज या देवीला दर्शनासाठी आलो आलो होतो. दरम्यान आपले एक होमगार्ड जवान बांधव या ठिकाणी आहेत. त्यांचा आज वाढदिवस असून सुद्धा ते आपले कर्तव्य पार पडताना आपल्या ड्युटीवर उपस्थित आहे. याबद्दल सर्वप्रथम त्यांच्या आभार व शुभेच्छा त्यांना वाढदिवसाच्या. तर आपण त्यांचं आज थोडं मनोगत जाणून घेणार आहोत.
नमस्कार बार्शीकर, मी होमगार्ड जवान नवनाथ भिवाजी सुर्वे, राहणार वानेवाडी. एक होमगार्ड जवान असताना सुद्धा घरी आज माझा वाढदिवस असताना सुद्धा किंवा घरी सण असताना सुद्धा मला माझं एक होमगार्ड जवान म्हणून कर्तव्य महत्त्वाचं वाटलं आणि सदर कर्तव्यात मला आई तुळजाभवानीची सेवा करण्याची संधी मिळाली आणि सर्व बार्शीकरांची सेवा करायची संधी मिळाली. याबद्दल मी बार्शी शहर पोलीस स्टेशनचा मनापासून ऋणी आभारी आहे.